हो, हे कलम करायचंय. ह्याच्यात तीन प्रकारचे ब्लेड येतात, छोटी मोठी साईज अशी. हो का, हे असं कलम केला जातो. हो का,
कलम करायचा का?
हा कलम करायचा, हे असं कलम केलेला जातो. हे बघा, हे असं भरून याला चिकटपट्टी ही लावलेली जातात. हे कलम झाला. ह्याच्यात दोन तीन साईज येते, एक एक ही एक साईज येते, ह्या साईजची, ह्या साईजची, असे तीन प्रकारचे ह्याच्यात येतात वेगवेगळे.
काय किंमत काय त्याची?
हे जे तुम्हाला आता सहाशे रुपयाला बसेल तुम्हाला.
बरं, दुसरं सांगा.
दुसरं बघा, इलेक्ट्रिक आपलं कटिंगसाठी पेरू, सीताफळ हे पावणा इंचीपासून खाली असं कट केलं जाईल. ह्या साईजमध्ये पावणा इंचीपासून लाकूड खाली कट केलं जाते. याला दोन बॅटरी आहेत, एक बॅटरी अडीच ते तीन तास चालते चार्जिंग तिची बॅटरीची. आणि हे काय असं कट केलं जातं. दोन बॅटरी आहेत त्यात. त्याचं काय पेरपाट जर खराब झाला तर आपल्याकडे मिळू शकतो. आपलं मार्केट यार्ड गुलटेकडीला गुरुदत्त ॲग्रो म्हणून शॉप आहे.
ओके, अजून दुसरं कोणतं
ओलच का वाळकं पण?
हा वाळकर नाही, गुरुदत्त ॲग्रो.
वाळकं
हे शावर आहे, ह्याच्यात फाय पॅटर्न.
नाही नाही, वाळकं लाकूड जा.
हा वा, हे सगळं वाळले ओले दोन्ही बी कट होते या मशीन मध्ये. हे शावर आहे, आपल्याला जसा पाहिजे तसा फाय पॅटर्न शावर, वेगवेगळ्या शावर आहे. जसं आपल्याला पाहिजे नर्स झाडांना, गाडी वॉशिंगसाठी ह्याच्यात वेगवेगळे प्रकारचे आहेत. हे असा कनेक्टर येतो, याला असं लावलं ना मागं पाईप लावला की पॅक होतो हो. आणि शिकेटर आहेत बघा, हे शिट शिकेटर हे पेरूच्या चक्कूच्या बारक्या फांद्या कट करायचे, गुलाब बिलाब ह्याचं कट करण्यासाठी यूज केलं जाते.
काय किंमत काय आहे?
ह्याची तीनशे रुपये किंमत आहे. आणि बघा, हे घेतलं ना छोटं, ही गुलाबाच्या काड्या ती ही घेतलं तर दीडशे रुपयाला बसेल तुम्हाला. आणि हे मोठे घेतले बघा, हे शेर घेतले नाही झाडांना शेप देण्यासाठी, आपले डिडवणी ती असते ना नर्सरीचे करणे असे, त्यांना शेप देण्यासाठी यूज केले जाते त्याचे. आणि रेक हे आपण रानात मा माती गहू बिहू पेरला तर सारं वाढण्यासाठी माती गोळून आहे ना, त्यासाठी यूज केलं जाते हे.
हो, हे कितीला आहे?
हे साडेतीनशे रुपये. हो का, ही सॉ हे डबल एक्स इंची सॉ आहे पँको कंपनीची. हे जातानी कापतं, येतानी बी कापतं. याला डबल धार, याला धार करायची काय जरूर नाही, जसं तुम्ही यूज करता ना तशी याची धार चलती.
सांगा,
हो का, एक मोठी एक हे शरीर आहे पँकोची कटर, हे जे बी आपण सीताफळीचे डाळिंबाचे ह्याच्यात कट करू शकतो पावणा इंचीपर्यंत.
कशाला लावायचे? पाईपला कुठले? का पंपाला लावायचे?
एवढे जाडीचं आहे ना तेवढं आपण कट करू शकतो ह्याचे.
होय.
आणि बघा, ही पाईप एक येतो त्यात, हा गार्डन पाईप एक येतो ह्याच्यात, गार्डन पाईप ह्याच्यात सगळे ह्याच्यात हे स्टँड येतं, ह्याचं स्किट बीट नोजल बिवजल सगळे ह्याच्यात ऑइल. हे डायरेक्ट याला वॉशिंग केलं तर गाड्या ती वॉशिंग करू शकता तुम्ही.
शेवगा काय किंमत आहे?
हे तुम्हाला बसून सोळाशे रुपयाला.
इथं नाही आहे का? साडेतीनशे म्हणला.
हे टूल किट कोणता आहे?
ठीक आहे, इलेक्ट्रिक चॅन्सचं टँकोचा टँकोचा शेळी.
त्याचा आहे.
आणि हे साडेसहा हजाराला बसन हो का. ही लॉन मोर मॅन्युअल, हे लॉन मोर दोन मिनिटं बाजू सर. हो का, ही मॅन्युअल आहे ना, ही गार्डनसाठी असलं हरळे ती बंगल्याचं प्लेन असलं ना, ती कटिंग करण्यासाठी मॅन्युअल. हे तुम्हाला आता पाच हजार रुपयाला बसन. हम्म आणि काय स्टूल किट द्यावं इकडं चाललंय बातम्या लाईव्ह.
दुसरे काय प्रोडक्ट असतात? हो मॅडम.
हो काय, हे गार्डनसाठी स्टूल तीनचा पंजा देऊ. हे गार्डनसाठी कुंड्यातली माती ती हलवण्यासाठी. हे तुम्हाला हे बसन तीनशे रुपयाला, तीनचा पंजा दे ना.
तीनशे.
हो का, ही एक गार्डन स्टूल माती ती हलवण्यासाठी. हे जेवढं प्रोडक्ट आहेत ना वरती लावलेलं, ते गार्डनचे आपले कुंड्याच्या बागबगीचीसाठी यूज केले जातात ती सगळे. हे जे पन्नास पन्नास रुपये आता प्राइस आहे, हे आपलं प्रदर्शन आहे त्यामुळे एवढं प्राइस आहे त्याची.
काय संपर्क नंबर वगैरे घेण्यासाठी
संपर्क नंबर आहे ना कोणाचा, माझा देऊ का कंपनीचा देऊ? माझं घ्या, सत्त्याण्णव सत्त्याण्णव सदुसष्ट एकावन्न अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर, मार्केट यार्ड गुलटेकडी.
कुठे मिळतं? त्याच्याशिवाय इतर ठिकाणी नाही का मिळत?
इतर ठिकाणी म्हणजे आपलं सगळीकडे मिळतं, पण आपलं जरा ब्रँड आहे, आपला फाल्कनचा ब्रँड आहे, ब्रँड चांगला आहे. तुम्हाला आपलं शोरूम आहे, सगळे व्यवस्थित तिथे गेल्यावर माहिती दिली जाईल.
धन्यवाद.